newasa बाजार समितीला अवकळा, संचालक मंडळांचे दुर्लक्ष, शेतकऱ्यांचे हाल. newasa तालुक्याच्या वैभवात newasa बाजार समितीने भर घातली होती. या बाजार समितीत भुसार मालांसह सर्वच लिलाव मोठ्या प्रमाणात झालेले आहेत. परंतु या बाजार समितीला आता अवकळा झालेली आहे. त्यामुळे या बाजार समितीतील आडत व्यापारी आता बाहेर पडण्याच्या मार्गावर आहेत. येथील बाजार समितीवर माजी आमदार शंकरराव गडाख यांच्या गटाची सत्ता आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या बाजार समितीवर गडाख गटाचे वर्चस्व आहे. परंतु बाजार समितीच्या इमारतीत सुविधा करण्याकडे संचालक मंडळाचे दुर्लक्ष झालेले आहे. त्यामुळे या बाजार समितीला आता अवकळा आलेली आहे. बाजार समितीच्या प्रवेशद्वारापासूनच आतील परिस्थिती काय असेल याची माहिती होते.
ते वाखर महामंडळाचं मशीन आणलं आहे ग्रेडिंगचं बरं का. पण ती ग्रेडिंग मशीन त्यांनी आणखीन लावलेली नाही. लावलं होतं पण ती जागा मार्केटला त्यांनी देऊन टाकली.
बाजार समितीच्या प्रवेशद्वाराचेच पडझड झालेली आहे. विशेष म्हणजे बाजार समितीचा असलेला फलकही गायब झालेला आहे.
त्यामुळं
बाजार समितीच्या आवारात मोठ्या प्रमाणात काट्यांचे साम्राज्य पसरले आहे. तसेच या आवारात डुकरांचेही साम्राज्य असते. त्यामुळे या परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरलेली असते. येथील आडत व्यापाऱ्यांना नाक दाबून काम करावे लागत आहे. अशीच परिस्थिती कुकाणा उपबाजार समितीची झालेली आहे. घोडेगाव उपबाजार समितीची परिस्थिती काही अंशी चांगली आहे. मात्र याकडे बाजार समितीच्या संचालक मंडळाने लक्ष देऊन बाजार समितीला गतवैभव प्राप्त करून द्यावे अशी मागणी होत आहे. बाजार समितीत सुविधा मिळत नसल्याचे शेतकरी आपला माल शेजारील तालुक्यातील बाजार समितीत नेऊन विकत आहेत. त्यामुळे newasa बाजार समितीसह कुकाणा व घोडेगाव उपबाजार समितीतील उलाढाल कमी झालेली आहे, असे बाजार समितीच्या सूत्रांकडून सांगण्यात आले. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
ते वाखर महामंडळाचं मशीन आणलं आहे ग्रेडिंगचं बरं का. पण ती ग्रेडिंग मशीन त्यांनी आणखीन लावलेली नाही. लावलं होतं पण ती जागा मार्केटला त्यांनी देऊन टाकली.
त्यामुळं.
ते.